माझ्या चित्राबद्दल बोलायचं झालं तर मी मूर्खता हा प्रकार घेतलेला आहे. मूर्खता किंवा मूर्खपणा.
सामाजिक, आर्थिक, राजकीय विषमतेविरोधात कलाकारांनी आपल्या कलेतून हुंकार फोडला. तसेच कविता, भजनासह साहित्यातून विषमतेवर तेजाब ओतणारी मुक्यांचा आवाज कला ठरलीय. एक असाच कलाकार आहे जो आपल्या पेंटिंगमधून सामाजिक, राजकीय विषमतेवर ब्रश फिरवतोय. महेश मानकर असं या कलाकाराचं नाव आहे. हा कलाकार Chandrapur जिल्ह्याचा भूमिपुत्र असून त्याच्या पेंटिंग्स जगभर गाजलेत.
माझ्या चित्राबद्दल बोलायचं झालं तर मी मूर्खता हा प्रकार घेतलेला आहे. मूर्खता किंवा मूर्खपणा या विषयाला घेऊन मी माझे कामं करत असतो. त्यामध्ये आपण भरपूर राजकीय असो, सामाजिक असो किंवा सोशल असो की खूप ठिकाणी आपण मूर्खपणाचं खूप सारे कळस बघतो आपण की खूप सारा मूर्खपणा झालेला आहे. त्यामध्ये मग असंही असू शकतं की आपण कोणाला तरी मूर्ख बनवत असतो किंवा आपल्याला कोणी मूर्ख बनवत असतात. तर याचा भाग मी माझ्या चित्रांमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यांची दोन गाढवे विरोधी दिशेने हातठेला ओढत असल्याची पेंटिंग सध्या गाजलीय. दरम्यान महेश यांनी ॲनिमेशनचा कोर्स पूर्ण केला असून त्यांनी मास्टर ऑफ फाईन आर्ट्सची पदवी मिळवली आहे.